सरसकट सर्व शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा या मागणीसाठी भाजप पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. नांदेड तालुक्यातील शेतकऱ्यांची ई पीक विमा पाहणी ज्या शेतकऱ्यांच्या अद्याप झालेली नाही त्या सर्व शेतकऱ्यांना सरसकट अनुदान शासनाने द्यावे व मागच्या वर्षीचा पीक विमा सरसकट शेतकऱ्यांना देण्यात यावा अशी मागणी भारतीय जनता पक्ष नांदेड उत्तर यांच्या वतीने करण्यात आली. निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर यांना यावेळी निवेदन देण्यात आले. भारतीय जनता पक्ष हा शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी व पावसामुळे होत असलेल्या शेतीचे नुकसान भरून काढण्यासाठी मिळणारी शासनाकडची मदत मिळवून देण्यासाठी नेहमीच तत्पर असणारा पक्ष अशी ओळख आहे. भारतीय जनता पार्टीचे माजी महानगर अध्यक्ष प्रवीण भाऊ साले, नांदेड उत्तर विधानसभा अध्यक्ष मिलिंद भाऊ देशमुख, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष आनंद पावडे, मोहनराज जोगदंड, बालाजी बोकारे, चक्रधर कोकाटे, शिवा नागरगोजे, मनोज जाधव, व्यंकटेश जिंदम, गुरमीत महाराज, संतोष परळकर यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
शिवराय. नांदेड उत्तर विधानसभामध्ये शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ई पाणी जे ऑनलाईन करण्यात आलेले त्या शेतकऱ्याला ई पाणीचा लाभ मिळालेला आहे. काही लोकांना माहीत नसल्यामुळे ई पाणीची पाच हजार रुपये हेक्टरी मिळण्यापासून वंचित आहेत. माझी कलेक्टर साहेबांना विनंती आहे की बाबा जे हेक्टरी ज्याने ऑनलाईन केल्या नाही, बाजूला अर्धापूर तालुका आहे, तिथं स्वांगी गाव आहे, त्या धुऱ्याच्या बाजूला अलीकडून विमा भेटत आहे, पलीकडून भेटत नाही. अशाच माध्यमातून शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. याच नदीकाठचे शेतकरी निळा असेल, एकदरा असेल, बोंडार असेल, चिमेगाव असेल, नांदोसा असेल, पासदगाव असेल, खुरगाव असेल, अशा अनेक शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. निवासी उपकलेक्टर साहेब महेश वडदकर साहेबांना काल निवेदन देण्यात आलेले आहे. नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय नेते आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या आदेशाहून आमचे नांदेड उत्तरचे लोकप्रिय नेते तथा निवडणूक प्रमुख मिलिंदभाऊ देशमुख यांच्यासह आमचे महानगर मिल प्रवीणभाऊ साले यांच्या माध्यमातून काल निवेदन देण्यात आले. त्यावेळी प्रसंगी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चक्रधर कोकाटे.